Assistant town planner या परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या सर्वांसाठी ही रील खूप महत्वाची. विद्यार्थी मित्रांनो, assistant town planner या पदासाठी जेही विद्यार्थी तयारी करतायत, मग ते सिव्हिलचे असो, आर्किटेक्चरचे असो किंवा प्लॅनिंगचे असो, किंवा ज्या विद्यार्थ्यांनी नुकतीच झालेली एटीपी ही परीक्षा दिलेली आहे आणि आता मुलाखतीसाठी ते तयारी करतायत, अशा सर्व विद्यार्थ्यांनी आवर्जून या, कारण दिनांक सात जानेवारी दोन हजार सव्वीस म्हणजेच बुधवार सकाळी अकरा वाजता dr arun adsul sir, जे माजी सदस्य आहेत आयोगाचे आणि माजी कुलगुरू होते सावित्रीबाई फुले विद्यापीठाचे, तर त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, मुलाखत हा एक खूप महत्वाचा टप्पा असतो आणि त्याच्यामधले छोटे छोटे बारकावे कशा पद्धतीने अंगीकृत करायचे आणि सक्सेस मिळवायचा यासाठी हा सेमिनार सगळ्यात उपयुक्त ठरणार आहे सर्वच विद्यार्थ्यांना. त्याच्यामुळे आवर्जून या. लिंक जी आहे गुगल फॉर्मची ती डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, कारण रजिस्ट्रेशन कंपल्सरी असणार आहे आणि जर काही अडचण असेल तर दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तारीख, वेळ आणि स्थळ लक्षात ठेवा, सात जानेवारी दोन हजार सव्वीस बुधवार सकाळी अकरा वाजता इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र मारुती चौक, नारायणपेठ, पुणे. धन्यवाद.